धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्याला मान्सूनपूर्व पावसाचा फटका बसलेला आहे भाणगाव येथील विश्वरूपा नदीवरील पूल पहिल्याच पावसात वाहून गेलाय त्यामुळे या गावाचा बार्शीशी संपर्क तुटलेला आहे गावकऱ्यांना याचा मोठा फटका बसतोय दूध उत्पादक शेतकऱ्यांना दूध नेण्यासाठी रोज तारेवरची कसरत करावी लागते जेसीबी मशीन वर बसून दूध उत्पादकांना डेअरीवर दूध न्यावं लागतंय या पुलाचं काम निकृष्ट झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय प्रशासनानं तात्काळ याची दखल घेऊन रस्त्याची योग्य सोय करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे नदीवरील हा पूल वाहून गेलेला आहे त्यामुळे नदीवरून रोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत त्यामुळे लवकरात लवकर हा पूल दुरुस्त करावा अशी मागणी या गावकऱ्यांनी केली जाण्याची म्हणा पेशंटची म्हणा जाण्याची व्यवस्था नाही कारण की वडाला वरी पाणी आलेला आहे भांडगाव बार्शीचा जो रोड आहे आमच्याकडून भांडगाव बार्शी हा जो रोड आहे त्याच्यावरचा महत्वाची लाईफलाईन असणार हा जो रोड आहे हा या ठिकाणी अगदी छोट्याशा पावसात होऊन गेलेला आणि सरकारला या ठिकाणी आमचा प्रश्न आहे की तुम्ही दोन नळ्या टाकताय ही काय ओढा नाही आहे ही सगळ्यात मोठी असणारी विश्वरूप नदी आहे याचा प्रवाह अतिशय जास्त आणि असा प्रवाह असताना तुम्ही जर अशा तुटकुंचे जर काम केलं तर ह्या नागरिकांना जे आतून हाल सहन करावे लागेल कुठंतरी ह्याला जबाबदार प्रशासन देखील आहे